ऑनेस्टली सांगू का, हे ग्लॅमर डी ग्लॅमर काही फरक पडत नाही. म्हणजे भूमिका काय आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट बरोबर आहे पण की ते ग्राउंडिंग होणं किंवा एवढं सगळं चाललंय आणि अचानक प्रसिद्धी झोतात आल्यानंतर एक थोडंसं मांस चढतं, तर ते सगळं उतरवून मी कशी काम करेन, हा प्रश्न खरं तर आमच्या दिग्दर्शकालाही पडला होता. <laughs> आणि तो का पडला <laughs> म्हणजे मलाच आश्चर्य वाटलं की मी एवढी प्रसिद्ध आहे की हा प्रश्न पडावा, हा प्रश्न मला पडला होता. पण एकदा त्या स्क्रिप्टशी आपण काय म्हणताल जोडले गेलो की त्याच्यानंतर हे काही म्हणजे सगळंच बाजूला पडतं.
त्याला शरण गेलं की खरंय.
आणि तसंच असावं रॅदर प्रत्येक प्रोजेक्टमध्ये प्रत्येक भूमिकेबद्दल. पण जरा एक टुनटुन एनर्जी होती माझ्यात जी मला थोडीशी ग्राउंड करायला लागली किंवा त्या ठिकाणचं वाटण्यासाठी ते ग्राउंडिंग महत्त्वाचं होतं.
तो रूटेडनेस येणं,
हां, की हे माझं गाव आहे, मी इथे वाढले आहे, हे तुम्ही कसं आणणार?
तो बिलॉंगिंगनेस तिथं
बिलॉंगिंगनेस आणणं हे फार कठीण होतं माझ्यासाठी, कारण मी माझा कोकणाचा अजिबात संबंध नाही आहे, कधीच नाही. कधीतरी लहानपणी फिरायला नेलं असेल आईवडिलांनी तेवढंच, अदरवाईज पुणे मुंबई मॅक्सिमम पुणे एवढंच. त्यामुळे मी तर आधी त्याला विचारलं की भाषेचं काय, म्हणजे मी पण भाषा बदलायची आहे का किंवा काय. पण तो त्याचा कॉल होता की माझी भाषा आणि माधवची भाषा वेगळी असणार आहे, ती सेम नसणार आहे. पण मग भाषा वेगळी असली तरीसुद्धा त्या भागातलं वाटणं आणि तिथे जडणघडण झाली आहे हे वेगळा सीन त्यासाठी न परफॉर्म करता तुमच्या असण्यातनं दाखवून देणं हा माझ्यासाठी खूप मेजर टास्क होता.
चॅलेंज. खरं.
ते खूप मोठं चॅलेंज होतं. तर त्यासाठी ग्राउंडिंग करणं आणि जरा म्हणजे लिटरली जमिनीला मी जास्तीत जास्त स्पर्श केला आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि वंदनाशी जास्त जोडले गेले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.